अंबरनाथ तालुक्यातील राहटोली ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच यांना विनयभंगाच्या आरोपातून नुकतेच उल्हासनगर न्यायालयाने दोषमुक्त केले असल्याची माहिती समोर आली आहे. राहटोली ग्रामपंचायतीच्या सरपंच साक्षी करंदुले यांनी सदरचा खटला हा माजी उपसरपंच चेतन बनकर यांच्या विरोधात दाखल केला होता. मागील काळात राहटोली ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी विकास कामांवर चर्चा सुरू असताना सरपंच सौ साक्षी करंदुले आणि तत्कालीन उपसरपंच चेतन बनकर यांच्यामध्ये वादविवाद झाला होता. झालेल्या वादातून सरपंच साक्षी करंदुले यांनी बदलापूर पूर्व ग्रामीण पोलीस ठाण्यात चेतन बनकर यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. या खटल्यातून आता चेतन बनकर यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली असून खोटी तक्रार दाखल केल्याप्रकरणी साक्षी करंदुले यांना पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा न्यायालयाने सुनावली असल्याची माहिती चेतन बनकर यांनी दिली आहे. याबाबत आपण साक्षी करंदुले आणि खोट्या साक्षी देणाऱ्या सदस्यांवर अब्रुनुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचे चेतन बनकर यांनी म्हटले आहे. राहटोली ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच चेतन बनकर यांच्यावरती काहीच दिवसांपूर्वी विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. राहटोली ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच साक्षी करंदुले यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्या संदर्भातला जो खटला आहे तो उल्हासनगर न्यायालयामध्ये सुरू होता आणि त्या संदर्भातली त्या संदर्भातला निकाल आता काही दिवसांपूर्वी जाहीर झाला आहे आणि चेतन बनकर यांची निर्दोष मुक्तता न्यायालयाने केली आहे. आपण या संदर्भ संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत माजी उपसरपंच चेतन बनकर सध्या उपस्थित आहेत. काय सांगाल, आता सत्याचा विजय झाला आहे, तुमची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे, काय माहिती आहे?
वीस दहा दोन हजार एकवीसला माझ्यावर विनयभंगाचा खोटा गुन्हा सरपंच साक्षी करंदुले यांनी दाखल केला होता. त्यांचे पती व नितीन घरत या तिघांनी मिळून तो गुन्हा दाखल केला होता आणि दाखल केल्यानंतर अचानक रात्रीचे मला पोलीस स्टेशनला नेण्यात आलं होतं. दुसऱ्या दिवशी त्वरित मला जामीन मिळाला होता. आता हा संघर्ष माझा त्या दिवसापासून चालू झाला होता. त्यानंतर मला माझ्यावर अविश्वास ठराव सगळ्या सदस्यांना घेऊन करण्यात आला. त्याच्यानंतर माझं सदस्यपद घालवण्यात आलं. कारण कारण या सरपंचबाई आणि त्यांचे जे मिस्टर संतोष करंदुले यांचे जे नातेवाईक ह्या चरगाव गटामध्ये जे राजकीय क्षेत्रात नेते म्हणून आहेत, त्या त्यांच्या पाठबलानं त्यांचा पाठबल असल्यामुळे माझे काही सदस्यपद वगैरे अविश्वास ठराव असे काही मंजूर झाले. आणि आता तरी पण मी कुठल्याही प्रकारची माघार न घेता आणि हा संघर्ष माझा चालूच राहिला आणि अखेर ही केस मी स्वतः स्टँड करून, स्वतः वकिलांकडून स्टँड करून घेऊन आणि तिचे साक्षी पुरावे सादर केले आणि अखेर न्यायालयाकडून मला जी अपेक्षा होती का मला न्याय मिळणारच होता, कारण याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं काही केलं नव्हतं. तर आज मला कोर्टाने तीस एक दोन हजार चोवीसला अंतिम निकाल दिलेला आहे उल्हासनगर न्यायालयाने. तर त्यामध्ये मला निर्दोष मुक्तता कोर्टाने केलेली आहे आणि हा गुन्हा दाखल केला, हा पूर्णपणे गुन्हा खोटा दाखल केला साक्षी करंदुले यांनी व त्या दोघांनी मिळून हे सिद्ध झालेलं आहे आणि त्यांना पन्नास हजार रुपयाचा भरपाईचे आदेश मला द्यायचे असे कोर्टाने त्यांना सांगितलेले आहे.
तुमची निर्दोष मुक्तता तर सध्या आता न्यायालयाने केलेली आहे. आता पुन्हा तुम्ही मानहानीचा दावा त्यांच्यावर करणार असं सुद्धा ऐकण्यात येत आहे. काय माहिती त्याबद्दल?
हां, आणि तसंच पन्नास हजार जर त्यांनी तीस दिवसात भरले नाही तर त्यांना एक महिन्याचा कारावास, जेलचा कारावासाची शिक्षा त्यांना दिलेली. तर आता जे माझं माझ्यावर जो ठपका लोक समाजामध्ये त्यांना जो पसरवायचा होता की हा असा करतो, खोटा आहे वगैरे, आता तेच खोटे उघडे पडलेलं आहे त्यांचं. आणि खऱ्या अर्थाने जे राजकीय शक्ती त्यांच्या पाठीमागे आहे त्यांना कोर्टाने सरळ सरळ एक कानफडात लगावल्यासारखी, कारण न्यायव्यवस्था अजून जिवंत आहे याचं हे या ऑर्डरमार्फत एक जिवंत उदाहरण आहे. तुम्ही जो प्रश्न आता मला केला की मानहानीचा दावा, मा माझी मानहानी तर त्यांनी केलेलीच आहे, पण त्यांना माझं असं मत आहे का कर्म, माणसाचे कर्म हे त्यांना सोडत नसतात, त्यांना त्याचं कर्माची फलं भेटणारच आहे. आणि पोलीस प्रशासनाने पण जो त्या ऑर्डरमध्ये दिलेलं आहे, पोलीस प्रशासनाने देखील खोटी ती तक्रार दाखल करून घेतलेली आहे. तर हे जे तिघे आहेत, साक्षी संतोष करंदुले, तसंच त्यांचे पती संतोष करंदुले आणि तो खोटा साक्षीदार नितीन घरत हे व पोलीस प्रशासन यांच्यावर ह्या तिघांच्यावर कारवाई तर करणारच आणि पोलिसांच्यावर काय आहे ते मी आपल्या वकिलांचा सल्ला घेऊन कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करणार. यानंतर यापुढे एखाद्या सामान्य तरुणाला असा काही त्रास देणार नाही असं असं मला या राजकीय शक्तींना सांगायचे का एखादा सामान्य माणूस जर या संघर्षात उतरला तर इतकी किती मोठी राजकीय शक्ती असू दे किंवा सरपंच किंवा इतर कोण असू दे, तर सामान्य एखादा माणूस जर संघर्षासाठी उतरला तर त्याला न्याय हा मिळतोच आणि तो यशस्वी होतोच. खरं तर माझ्या या केस चालवण्यामध्ये माझे वकील प्रशांत राजपूत, ॲडव्होकेट प्रशांत राजपूत साहेब यांनी ह्या प्रकरणामध्ये खूप मेहनत घेतली आणि पूर्णपणे प्रामाणिकतेने काम केलं आणि मला ह्या केसमध्ये न्याय मिळवून दिला. त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि असे वकील मला मिळाले त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. आणि खरोखर एक सत्याचा अखेरपर्यंत वकील कसा असावा याचा उत्तम उदाहरण म्हणून राजपूत ॲडव्होकेट राजपूत वकील यांचं पूर्ण या अंबरनाथ तसे मुरबाड तालुका विधानसभेमध्ये एक नाव आहे. असेच वकिलांची मला अपेक्षा होती आणि ते ते माझ्यासोबत आहे, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.